देखील जे आहे ते देखील साचल्यानं LTD Chunabhatti स्थानकांवर पाणी साचल्यानं आता हार्बर मार्गावरची वाहतूक देखील पूर्णपणे ठप्प आहे. तर मुंबई पश्चिम द्रुतगती मार्गावर देखील वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. तर मुंबईतल्या विलेपार्लेजवळ देखील मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यामुळे रात्रभर मुसळधार पाऊस बरसतो आहे. मुंबईतला या मोसमातला हा पहिलाच मोठा पाऊस आहे, ज्यामुळे मुंबईकरांची अर्थात मुंबईची देखील यामुळे दाणादाण उडताना पाहायला मिळते. तर सकाळी 7 वाजताची ही दृश्य आहेत अंधेरी मार्केट परिसरातली. अंधेरी मार्केट परिसरामध्ये पूर्णपणे हा परिसर जलमय झालेला पाहायला मिळतोय. पण या सगळ्याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, सध्या पावसाचे मुंबईतले काय नेमके अपडेट आहेत, रस्ते वाहतुकीचे काय अपडेट आहेत, रेल्वे वाहतुकीचे काय अपडेट आहेत?
पाऊस पुन्हा एकदा बरसायला सुरुवात झालेली आहे. मात्र रात्री 3:30 ते 4च्या दरम्यान 4:30 पर्यंत जो प्रचंड पाऊस पडला त्याच्यामुळे संपूर्ण मुंबईसह ठाणे, कल्याण भागात देखील प्रचंड पाऊस पडलेला आहे आणि याचा परिणाम साहजिकतः वाहतुकीवर झालेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक ही दरम्यान 5:30 ते 6:15च्या दरम्यान पूर्णतः ठप्प झाली होती, कारण की भांडूप, ठाणे अशा वेगवेगळ्या स्टेशनच्या दरम्यान 8 इंचापेक्षा जास्त पाणी साचलेलं होतं, त्यामुळे लोकल चालवणं शक्य नव्हतं. त्यामुळे CSMT ते ठाणे ही पूर्णतः वाहतूक ठप्प करण्यात आली होती, बंद ठेवण्यात आली होती. आता मात्र पावसाचा जोर कमी झालेला आहे आणि हळूहळू हे जे पाणी आहे ते 4 इंचापेक्षा कमी पर्यंत आलेलं आहे, त्या लेवलला आलेलं आहे. त्यामुळे आता हळूहळू लोकल वाहतूक जी आहे ती पूर्ववत करण्यात येते आहे. CSMT वरून देखील अनेक लोकल सुटलेल्या आहेत ज्या फास्ट आणि स्लो ट्रॅकवर आहेत. तर ठाण्याच्या दिशेने देखील, ठाण्यावरून देखील CSMTच्या दिशेने अनेक लोकल सोडण्यात आलेल्या आहेत, ज्या हळूहळू स्पीड रिस्ट्रिक्शनवर म्हणजे अतिशय कमी वेगामध्ये पुढे पुढे सरकत आहेत. याचा परिणाम असा आहे की जी गर्दी अडकलेली होती वेगवेगळ्या स्थानकांमध्ये ती हळूहळू कमी होईल. मात्र लोकल जे आहे त्यांचं वेळापत्रक पूर्णतः बिघडलेलं आहे. 5:30ची जी लोकल आहे ती ठाणे स्थानकामध्ये अजूनही उभी आहे, हळूहळू तिला सोडण्यात येईल CSMTच्या दिशेने. अशा प्रकारची सध्या परिस्थिती ही संपूर्ण मध्य रेल्वेवर आहे. हार्बर रेल्वेचा विचार केला तर तिकडे देखील चुनाभट्टी आणि कुर्ला या दोन स्थानकांच्या दरम्यान पाणी साचलेलं होतं, मात्र ते पाणी देखील आता 4 इंचापेक्षा कमी लेवलवर आलेलं आहे. त्यामुळे हार्बर रेल्वेची वाहतूक देखील आता हळूहळू सुरू करण्यात आलेली आहे. कुर्ल्यावरून पनवेलकडे जाण्यासाठी आणि पनवेलवरून कुर्ला CSMT जाण्यासाठी जी वाहतूक आहे ती आता हळूहळू सुरू करण्यात येते आहे, कारण की पाणीची लेवल जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे एक दिलासा मिळेल की वाहतूक जी आहे ती पूर्णतः सुरू झालेली आहे. पण दुसरीकडे हे देखील आहे की पावसाचा जोर वाढला तर पुन्हा एकदा पाणी साचू शकतं, त्यामुळे पुन्हा एकदा वाहतूक ठप्प होऊ शकते. आज दिवसभर प्रचंड पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आज दिवसभर जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, ट्रेनचा प्रवास करा. रस्ते वाहतुकीवर देखील याचाच प्रकारे परिणाम झाला.
अक्षय, लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्यावर देखील याचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. लांब पल्ल्याच्या कुठल्या कुठल्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या आहेत?
मुख्यतः पुण्याकडे जाणाऱ्या ज्या एक्सप्रेस आहेत, डेक्कन असेल, त्याचबरोबर सिंहगड असेल, प्रगती एक्सप्रेस असेल, या सकाळच्या सत्रात सुटतात पुण्याच्या दिशेने. या सगळ्या ट्रेन ज्या आहेत त्या सध्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत, कारण की प्रचंड प्रमाणात पाणी भरलेलं होतं. 6:30-7च्या दरम्यान देखील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झालेली होती. त्यामुळे लोकल सोबतच अनेक एक्सप्रेस देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. 4 ते 5 एक्सप्रेस आहेत ज्या पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या देखील जी पंचवटी एक्सप्रेस आहे ती आज रद्द करण्यात आलेली आहे. काल जिथं कपलिंग तुटलेलं होतं, काल संध्याकाळी देखील ती विस्कळीत होती, आता ती पूर्णतः आज थांबवण्यात आलेली आहे, कारण की नाशिकच्या दिशेने जाण्यासाठी देखील ठाणे मार्गे जावं लागतं आणि त्यामुळे ठाणे स्थानकाच्या दरम्यान भांडूपमध्ये पाणी भरलेलं होतं, त्यामुळे ही एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आज पूर्णतः एक्सप्रेस ज्या आहेत त्या मुंबईकडे येणाऱ्या आणि मुंबईकडून जाणाऱ्या या दोन्ही साईडच्या एक्सप्रेस आज रद्द करण्यात आलेल्या आहेत.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ठाणे CSMT आणि CSMT ठाण्याकडे लोकल रवाना झालेली आहे. मुंबईतल्या पावसासंदर्भातले अपडेट आपण जाणून घेतोय. तेव्हा मध्य रेल्वेची वाहतूक ही आता हळूहळू पूर्वपदावर येते. अनेक स्थानकांमध्ये 8 इंचापर्यंत पाणी साचलेलं होतं. सकाळी 6च्या दरम्यानची भांडूप परिसरातली भांडूप स्टेशनमधली आपण हे दृश्य पाहतोय. जवळपास 8 इंच इतकं पाणी साचलेलं होतं, परंतु आता 4 इंच इतकं पाणी ओसरल्यानं आता हळूहळू अत्यंत धीम्या गतीनं लोकलची वाहतूक आहे ती सुरू होतीये. तर सकाळी 7 वाजताची आपण ही दृश्य पाहतोय. किंग सर्कल परिसरातली जवळपास गुडघाभर इतकं पाणी साचलेलं होतं किंग सर्कल परिसरामध्ये. किंग सर्कल परिसर देखील.